गांधी जयंतीनिमित्त दरवर्षी खादी खरेदीसाठी प्रोत्साहन देण्याकरिता खादी ग्रामोद्योग संघातर्फे सवलत योजना राबविण्यात येते. यावर्षी देखील पस्तीस टक्के सवलतीची योजना गांधी जयंतीपासून सुरू करण्यात आली आहे. त्याला ग्राहक वर्गाचा उत्तम प्रतिसाद मिळाला. आजच्या युगामध्ये खादी हा प्रकार फारसा वापरला जात नाही असा समज आहे, परंतु ग्राहकांनी दिलेला प्रतिसाद पाहता याही वर्षी खादीच्या कापड खरेदीकडे ग्राहक मोठ्या संख्येने वळतील असा विश्वास संघातर्फे व्यक्त करण्यात आला.
पासून का खादी संस्था गांधी चालवत नाही तेव्हापासून चालू आहे. तेव्हाच चरखापासून आमचं क कपडे तयार करतात, तेव्हापासून इथपर्यंत आमचा संस्था नुकसान नाही, प प्रॉफिटमध्ये आहे. तेव्हाच विजय दिवस सोडून आमचं स्वदेशी तर खादी उत्पन्न करून आम्ही यूज करायला लोकांसाठी आम्ही प्रोडक्शन करून ग्राहकांना काय पाहिजे नाही त्यावर प्रोडक्शन करून विक्री करतो.
ಇದು ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿಯವರು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದಂಥ ಒಂದು ಉದ್ಯೋಗ ಇದು. ಫಾರಿನ್ ಅರ್ವಿ ಎಲ್ಲ ಕ ಬಂದ್ ಮಾಡಿರಿ, ಮತ್ತು ಇದು ಬಿಸಿಲಿಗೆ ಭಾಳ ಚಲೋ ಆಕತಿ, ಇದು ವಾಪರ್ಸ್ರಿ. ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಸಿಕ್ಕ ಬಳಿಕ ಚರಕದಿಂದ ಸ್ವತಃ ತಾವ ನೂಲಿ ಇದು ಕೊಟ್ಟದ್ದೂ ಐತಿ, ಜಗತ್ತಿಗೆ ತೋರಿಸಿದ್ದು ಐತಿ. ಅದಕ್ಕೆ ಇದನ್ನು ವಾಪಸ್ ಅಂತ ನನ್ನ ನಾನು ಎಲ್ಲರಿಗೂ ಎಲ್ಲ ಇಂಡಿಯಾ ಇಡೀ ಇಂಡಿಯಾದ ಜನಕ್ಕೆಲ್ಲ ನಾ ಕೇಳ್ಕೊತೀನಿ, ಇದನ್ನ ಎಲ್ಲರೂ ವಾಪಸ್ ಅಂತ ಕೇಳ್ಕೊತೀನಿ.
या ठिकाणी महात्मा गांधीजींच्या तत्वाचे आचरण दर्शविण्यासाठी चरखा आणि सूतकताई यंत्रे ठेवून महिला वर्गाने त्याची प्रात्यक्षिके सादर केली, तसेच यातील प्रगतीचे दर्शनही घडविले. ग्राहक वर्गाने येथे मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. नव्याण्णव महिन्यात मिळवा एक लाखाचे दोन लाख पन्नास हजार. कमीत कमी गुंतवणूक रुपये दहा हजार, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये दोन लाख, गुंतवणूक फक्त रुपये दहा हजारच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.